नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज आपण सकाळी 6 वाजताची उजनी धरणाची अपडेट दिलीच. त्या अपडेटनुसार उजनी धरण हे 95%पेक्षा जास्त भरलेलं असून दौंड येथून उजनी धरणामध्ये 1,60,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग होतोय हे आपल्याला माहितीच आहे. सकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 60,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्याचबरोबर 1600 क्युसेकचा विसर्ग हा पॉवर हाऊससाठी होत होता. एकूण 61,600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होत होता. त्यामध्ये 20,000 क्युसेकची वाढ झालेली असून आज सकाळी 8 वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 80,000 क्युसेकचा विसर्ग होत आहे. या वाढलेल्या विसर्गामुळे भीमा नदीला असलेला पुराचा धोका हा वाढलेला असून भीमा नदीकाठच्या लोकांनी याची खबरदारी घ्यायची आहे. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होणारा हाच जर विसर्ग असाच कायम राहिला तर भीमा नदीकाठच्या दुतर्फा लोकांना पुराचा मोठा धोका संभवत असून बऱ्याच लोकांना स्थलांतरित व्हावं लागणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पावसाची परिस्थिती अशीच कायम राहिली तर आज दुपारपर्यंतच उजनी धरण हे 100% पूर्ण क्षमतेने भरणार आहे. दर्शको, महाराष्ट्र माझा तुम्हाला उजनी धरणाविषयीचे अपडेट वेळच्या वेळी देतच असतं. या अशाच वेळच्या वेळी अचूक व विश्वसनीय अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.